नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय. मी Akshay Randive स्वागत करतोय आपला Akshay Randive वित्तीय सल्लागारिता या आपल्या यूट्यूब वाहिनीवर. आजच्या भागात आपण माहिती घेणार आहोत LICने नुकताच आणलेल्या एकदम नवीन योजनेबद्दल, जी विशेष करून बनवली आहे पेन्शनची गरज लक्षात घेता. 2024ची ही पहिलीच नवीन LICने आणलेली योजना आहे, ज्याचं नाव आहे LIC जीवनधारा 2. स्वाभिमानाने जगायचे असेल तर आजीवन उत्पन्न मिळत राहणे हे अतिशय गरजेचं आहे आणि ती गरज पूर्ण करण्यासाठी त्या गरजेला लक्षात घेता LICने आणली आहे ही आजीवन खात्रीशीर पेन्शन देणारी योजना, ज्याचं नाव आहे LICची जीवनधारा 2. चला तर वेळ न गमावता समजून घेऊया LICची जीवनधारा 2 या योजनेबद्दल अधिक चांगल्या पद्धतीने एका उदाहरणातून. तर उदाहरणार्थ समजूया की जीवन नावाच्या एका व्यक्तीने आपल्या वयाच्या 45व्या वर्षी LICचे जीवनधारा 2 ही पॉलिसी खरेदी केली. यात त्यांनी पॉलिसी कालावधी ही 15 वर्षाची निवडली आणि पॉलिसी प्रीमियम भरण्याची पद्धत ही नियमित प्रीमियम भरणा पद्धती निवडली. तसंच यात पेन्शन विकल्प यांनी चौथा क्रमांकाचा, ज्यात एकट्यासाठी पेन्शन आणि 75व्या वर्षी 100% कम परताव्याचा विकल्प त्यांनी निवडला. यात यांना मासिक प्रीमियम 10,332 आणि वार्षिक प्रीमियम 1,30,000चा पडणार. यात त्यांना ही गुंतवणूक पुढील 15 वर्षासाठी राहणार, ज्यात 15 वर्षामध्ये यांनी 19,50,000 रुपये या योजनेमध्ये गुंतवतील. आता परतावा यात कसा मिळणार, तर पॉलिसी 15 वर्ष झाल्यानंतर 16व्या वर्षीपासून वार्षिक खात्रीशीर पेन्शन त्यांना 2,09,327 रुपये हे आजीवन मिळणार व वयाच्या 75व्या वर्षी 21,59,327 रुपये या पद्धतीने त्यांना देण्यात येईल आणि पेन्शन पुढेही चालू राहणार. जीवनधारा ही पॉलिसी खरेदी करण्यासाठी अनेक विकल्प पर्याय आपल्याला दिले गेले आहे. आता टप्प्याटप्प्याने क्रमवार पद्धतीने आपण ते पर्याय या पॉलिसी खरेदी करण्यासाठी काय आहेत हे समजून घेऊया.
तर यामध्ये पॉलिसी खरेदी करताना आपल्याला प्रामुख्याने प्रीमियम भरण्याचे दोन विकल्प दिले आहे, ते म्हणजे एकल प्रीमियम भरणं आणि नियमित प्रीमियम भरण्याची पद्धत. एकल म्हणजे एकचदा प्रीमियम भरून द्या आणि पॉलिसी पूर्णपणे चालू राहणार. दुसरं म्हणजे नियमित प्रीमियम म्हणजे ठराविक कालावधीसाठी दरवर्षी तुम्ही प्रीमियम भरत जा. आता यामध्ये एकल प्रीमियम भरणा या विकल्पामध्ये आपल्याला 5 वर्ष, 15 वर्ष या पद्धतीने 5 ते 15 वर्ष पद्धतीत यांनी स्थगिती कालावधीचा विकल्प आपल्याला दिला आहे. त्यामध्ये नियमित प्रीमियम भरणा विकल्पामध्ये 5 वर्ष ते 15 वर्ष यात आपण प्रीमियम भरण्याची कालावधी पर्याय या विकल्पात निवडू शकता. त्यानंतर यामध्ये 1 वर्ष ते 15 वर्ष ही एक स्थगिती कालावधीचा पर्याय यामध्ये दिला आहे. आणि पुढे जीवनधारा 2 या पॉलिसीमध्ये आपल्याला दोन प्रामुख्याने विकल्प मिळतात, ते म्हणजे ही पॉलिसी आपल्याला कुटुंबातील एकट्याच व्यक्तीसाठी घ्यायची आहे किंवा मग पती आणि पत्नी या दोघांसाठी म्हणून घ्यायची आहे. तर यात आजीवन पेन्शनची तरतूद आपण एकट्यासाठी किंवा दोघांसाठी करू शकतात. यात आपल्याला 7 प्रकारचे पर्यायी विकल्प जीवनधारा 2 या पॉलिसीमध्ये दिले आहेत, ते आपण समजून घेऊया. पहिला विकल्प म्हणजे एकट्यासाठी आजीवन पेन्शन. दुसरा विकल्प यात एकट्यासाठी आजीवन पेन्शन व मृत्यू झाल्यास नामांकितास प्रीमियम रक्कम परत दिली जाते. तिसरा विकल्प म्हणजे एकट्यासाठी आजीवन पेन्शन व वयाच्या 75व्या वर्षी भरलेल्या प्रीमियम रकमेच्या 50% रक्कम ही परत दिली जाणार आणि उर्वरित आयुष्य पेन्शन ही सुरू राहणार. चौथा विकल्प यात आजीवन पेन्शन मिळणार व वयाच्या 75व्या वर्षी 100% म्हणजे पूर्ण भरलेली प्रीमियम रक्कम ही परत परत दिली जाणार आणि आयुष्यभर पेन्शन सुरू राहणार. पाचवं म्हणजे एकट्यासाठी आजीवन पेन्शन व वयाच्या 80व्या वर्षी 50% भरलेल्या प्रीमियम रकमेची रक्कम परत दिली जाणार व आजीवन पेन्शन सुरू राहणार. सहावा म्हणजे एकट्यासाठी आजीवन पेन्शन व वयाच्या 80व्या वर्षी 100% प्रीमियम रक्कम परत दिली जाणार व आयुष्यभर आजीवन पेन्शन सुरू राहणार. सातवं म्हणजे एकट्यासाठी आजीवन पेन्शन व वयाच्या 76व्या वर्षीपासून प्रीमियम रकमेच्या 5% रक्कम 95व्या वर्षापर्यंत दरवर्षी दिली जाणार नियमित पद्धती.
आता हे विकल्प एकट्यासाठी होते. यात जर पती पत्नी या दोघांसाठी या विकल्पामध्ये या पॉलिसीत गुंतवणूक केली तर आठवा विकल्प यात पुढे आपल्याला मिळतो की पती पत्नी या दोघांसाठी आजीवन पेन्शन मिळणे. त्यामध्ये फक्त पेन्शन मिळतो, प्रीमियम रक्कम वगैरे असं काही मृत्यूनंतर दिल्या जात नाही. आणि नववा म्हणजे पती पत्नी या दोघांसाठी आजीवन पेन्शन दिला जातो आणि त्या दोघांच्या मृत्यूनंतर वारसांना भरलेली प्रीमियम रक्कम ही परत दिली जाते. आता समजूया एकल प्रीमियम या पद्धतीचा विकल्प मधील पुढील जे आपल्याला विकल्प दिले आहेत ते म्हणजे दहावा विकल्प, यात आजीवन पेन्शन त्या व्यक्तीला दिला जातो आणि मृत्यूनंतर प्रीमियम रक्कम जेवढी भरली आहे तेवढी परत दिली जाते. आणि 11वा म्हणजे आजीवन पेन्शन पती पत्नी या दोघांना पण दिला जातो आणि मृत्यूनंतर जेवढी पण प्रीमियम रक्कम पॉलिसी काढताना भरली होती ती वारसदारांना परत देण्यात येते. आता दुसरं म्हणजे पॉलिसी खरेदी करण्यासाठी यामध्ये किमान प्रीमियमची अट किती आहे? तर दोन विकल्प आपण यात बघितले, त्यामध्ये नियमित प्रीमियम, जर नियमित प्रीमियम विकल्पात आपण ही पॉलिसी घेतली असेल तर त्यामध्ये 11,000 ते 41,000 दरम्यान जे की पॉलिसी खरेदी करताना निवडलेल्या विकल्पानुसार ठरत असते, त्या पद्धतीने राहणार. आणि जर एकल प्रीमियम या विकल्पामध्ये ही पॉलिसी खरेदी केली असेल तर 1 लाख किमान ते 2,15,000 या पद्धतीने ते राहणार. ते निर्भर करणार आपण पॉलिसी खरेदी करताना निवडलेल्या विकल्पानुसार किमान रक्कम, प्रीमियम रक्कम ठरणार. आता तिसरं म्हणजे पॉलिसी खरेदी करण्यासाठी किमान वय. तर जीवनधारा 2 या पॉलिसीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी किमान वय जे आहे ते 20 वर्ष ते अधिकतम 65, 70 आणि 80 या पद्धतीत आहे, जे की पॉलिसी खरेदी करताना आपण कोणत्या विकल्पाअंतर्गत या पॉलिसीमध्ये गुंतवणूक करत आहात त्यावर निर्भर करते. आणि चौथं म्हणजे पॉलिसी परतावा, अर्थातच की पेन्शन मिळण्याकरिता किमान वय यामध्ये काय आहे? तर पेन्शन मिळण्याकरिता किमान वय हे 31 वर्ष व 35 वर्ष या पद्धतीत आहे, जे की पॉलिसी खरेदी करताना त्यांनी कोणते विकल्प निवडले आहेत त्यावर अवलंबून करत असतं. पाचवं म्हणजे पॉलिसी कालावधी दरम्यान या पॉलिसी अंतर्गत मृत्यू झाल्यास काय लाभ मिळतो?
तर स्थगिती कालावधी दरम्यान जर मृत्यू झाला आणि एकल प्रीमियम योजनेअंतर्गत किंवा नियमितमध्ये घेतला आहे तर भरलेल्या प्रीमियम रकमेच्या 105% रक्कम ही परत दिली जाते. आणि पेन्शन कालावधी दरम्यान जर झाला तर प्रीमियम रक्कम जी भरली आहे ती परत दिल्या जाते. आणि जर प्रीमियम रक्कम आधीच परत मिळाला आणि पेन्शन चालू आहे या पर्यायात आपण पॉलिसी खरेदी केली असेल तर मृत्यूनंतर त्यात काहीच दिलं जात नाही, पॉलिसी बंद होऊन जाते. तर जीवनधारा 2 हे अतिशय सुंदर पॉलिसी आहे ज्यात आपल्याला खात्रीशीर पेन्शन आजीवन मिळत राहणार याची तरतूद LICने केलेली आहे. आणि या पॉलिसीचं कोणत्याही शेअर बाजाराच्या गुंतवणुकीशी काही एक संबंध नाही, अतिशय सुरक्षित गुंतवणूक आहे. तर प्रत्येकाने ही पॉलिसी नक्की खरेदी करावी व आपल्या म्हातारपणी एक खात्रीशीर उत्पन्न मिळावे याची तरतूद करावी. आजच आम्हाला ही पॉलिसी खरेदी करण्यासाठी संपर्क करावा. आमचा संपर्क क्रमांक आहे 9595191914. निसंकोच आम्हाला थेट या संपर्क क्रमांकावर संपर्क करा आणि आजच जीवनधारा 2 ही पॉलिसी खरेदी करा. आशा करतो आजच्या भागात दिलेली ही माहिती आपल्याला आवडली असणार. आमच्या वाहिनीचे सदस्य नक्की व्हा, नियमित माहिती मिळवत राहा. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत आपल्या सर्वांकडून निरोप घेतो. नमस्कार, राम राम, हरे कृष्णा, जय भवानी, जय शिवराय, जय शंभूराजे, जय हिंद, जय महाराष्ट्र.